अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. फळबागेच्या आंतरमशागतीसाठी शेतकऱ्यांना काही प्रश्न असतात. तर उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की मी पपई बागेमध्ये पपई बागेमध्ये आंतरमशागत करताना दोन मतप्रवाह आहेत. एक पपई बेडवर लावणे आणि नंतर पपई लावल्यानंतर पपईला मातीची भर करून बेड बनवणे. तर माझा अनुभव असा असतो की बा पपई लावल्यानंतर पपईला बेड करावी. उदाहरणार्थ केळी आणि पपई हे दोन पिकं असे आहेत, यांना बेडवर लावू नये असे एक शास्त्र सांगतं. या दोन्ही झाडांना लावल्यानंतर मातीची भर करून झाडाला भक्कमता प्रदान करणे ही खरी मशागत असं मला तरी वाटतं. आज आपण आलो आहे सचिन शिंदे, कुसुंबा येथील पपई उत्पादक, नव तरुण नव शेतकरी आहे. शेतीमध्ये काहीतरी प्रयोग करतो तो भाऊ, आणि आपण त्याच्या शेतामध्ये आता पपईच्या आंतरमशागतीसाठी आपण आज आलो होतो. आपण त्यांच्या पपईच्या झाडाला आज आपण उत्कृष्ट अतिशय चांगल्या पद्धतीने भर केली आहे, झाडांचं नुकसान न करता. त्या संदर्भात आपण सचिन भावांचं एक मनोगत व्यक्त एक आपण त्यांना विचारू शकतो की बा सचिन भाऊ, आम्हाला तुमचे काम, तुम्हाला आमचं काम कसं वाटलं?
मी ही कपाशी ही पपई कुठल्याही बेडवर न लावता साधी नळी आथरून लावलेली होती. तर आता त्याला माती लावणे गरजेचे होते आणि माती लावणे म्हणजे खूप गरजेचं होतं. ते कुसुंब्यात आणि पूर्ण जिल्ह्यात नावाजलेलं नाव म्हणजे गणूदादा. तर गणूदादांनी अतिशय उत्कृष्ट अशी माती लावून दिलेली आहे मला पपई झाडाला. तुम्ही बघू शकता गुडघे एवढे बेड तयार झालेले आहेत. तर दोघीकडनं अतिशय उत्कृष्ट अशी माती गणूदादांनी मला लावून दिली, त्याबद्दल गणूदादांचे धन्यवाद.
तरी शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की पपईला माती लावल्यानंतर मधल्या जो प्लेन फॅट भाग असतो त्याची परत मशागत करून घ्यावी, जेणेकरून पपईच्या मुळा उघड्या होत नाही आणि झाडाला ही हीट बसत नाही, जेणेकरून झाडाची फुलफुगळी गळत नाही. म्हणून आता ही मशागत झाल्यानंतर हा जो मधला पूर्ण फ्लॅट भाग आहे याच्यावर मातीचा लेअर नाही, यासाठी आता ह्या भागाला मी सचिनांना विनंती करतो की लगेच तुम्ही लहान ट्रॅक्टरच्या रोटावेटरने मधला भाग हा भुसभुशीत करून घ्यावा, जेणेकरून जमिनीवर मातीचं आच्छादन तयार होऊन या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या पांढऱ्या मुळांना एक सुरक्षितता प्रदान होईल, जेणेकरून झाडांची फुलफुगळी फ्लॉवरिंग स्थिती गळणार नाही, झाडाला झटका बसणार नाही.
मध्ये रोटा.
कारण जमीन प्लेन झाल्यानंतर जमिनीला तडे पडतात, तडे पडल्यानंतर जमिनीत ते झाड पाणी मागतं, ते झाड ऊन धरतं. यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की झाड कोणतेही फळबाग लावताना आंतरमशागत ही अतिशय झाडाची महत्त्वाची आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आंतरमशागतीसाठी एक तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच आंतरमशागत करावी, अकुशल कारागिराकडून मशागत करू नये, जेणेकरून आपल्या उत्पन्नाचा जो आर्थिक मोठा स्रोत आहे मशागत हा, जेणेकरून हा तंत्रशुद्ध व्हावा. या दृष्टीने मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. आणि सचिनदादांनी मला कामाची संधी दिली त्याबद्दल मी सर्वां सचिनदादांचे आणि शेतकऱ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद मित्रांनो.